तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 9/1/2025 आणि आपण जाणार आहोत आज किहीमला कामत बंदरामध्ये. तिथे आज बैलगाड्यांच्या भव्य दिव्य अशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमार्फत ड्रोनच्या मार्फत व्हिडिओ सर्व पूर्ण स्टार्ट टू एंड बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या व्हिडिओ भरपूर जण बघतात पण अजून बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर मित्रांनो, चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून घ्या आणि साईडची बेल आयकॉन पण दाबून घ्या, कारण जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला भेटून जातील. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लवकर करून घ्या. तर तुम्हाला आज ड्रोनमार्फत स्टार्ट टू एंड सर्व व्हिडिओ बघायला भेटणार आहेत आणि या व्हिडिओत तुम्हाला फायनल गट स्टार्ट टू एंड पूर्ण बघायला भेटणार. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा.
हो छत्रपतींच्या शिवनगरीत शर्यतीला लय जोरा, बंड्या बाबूची बैल जोडी जणू रानातले ते शेरा.
हो हो, छत्रपतींच्या शिवनगरीत शर्यतीला लय जोर, बंड्या बाबूची बैलजोडी जणू रानातले ते शेर.
आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर. आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार, त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
बैलांचे जीवलग पिंटू कुशल छोटे मालक, अर्चिता अनन्याताई मोठे बैलांचे सेवक.
हो हो हो, बैलांचे जीवलग पिंटू कुशल छोटे मालक, अर्चित अनन्या ताई मोठे बैलांचे सेवक.
आमदार महेंद्र दळवींची साथ पाठीशी हाय खंबीरा.
गुरु सतेश ठाकूरच्या खेळीन गाडी काढतय एक नंबर.
आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर. आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार, त्याचा मालक लय फेमस.
आतिश कमाने बोर्लीकर.
जामलाईच्या आशीर्वादान गाडी पळतय जोमान. पंकज दादा ऋषी भाई पालवा फिरवे तन्मानान.
हो हो हो, जामलाईच्या आशीर्वादान गाडी पळतय जोमान. पंकज दादा ऋषी भाई पालवा फिरवी तानमानान.
वैभव घरात बंड्या बाबूचे फॅन लय जोरदार.
हो हो, अल्ताफ मोहम्मद शोहेब वकासा सपोर्ट जोरदार.
आमच्या मुरुडाचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर. आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार. त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
आतिश कमानेच्या बैलांची चर्चा होते गावागावात. त्यांची हरणावानी शिंग बघाया गर्दी मैदानात.
हो हो हो, आतिश कमानेच्या बैलांची चर्चा होते गावागावात. त्यांची हरणावानी शिंग बघाया गर्दी मैदानात.
रुपेश राजू रियाज फॅन लय हन कट्टर.
हो हो, निलेश आशिष अमान आयन फॅन लय कट्टर.
आमच्या मुरुडाचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर. आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार. त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
आमचा आतिश दादा हाय मोठ्या मनाचा दिलदार. शर्यतीला जाताना बैलगाडी सजवितई
हा आमचा अतिशय दादा हाय मोठ्या मनाचा दिलदार, शर्यतीला जाताना बैलगाडी सजवितय सुंदर.
प्रसाद सन्मान कल्याण केतनचा सपोर्ट जोरदार.
हो बंड्या बाबूचा नंबर आल्यावर स्टेटस ठेवताना
आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
हो छत्रपतींच्या शिवनगरीत शर्यतीला लय जोरा. बंड्या बाबूची बैल जोडी जणू रानातले ते शेरा.
हो हो छत्रपतींच्या शिवनगरीत शर्यतीला लय जोर, बंड्या बाबूची बैलजोडी जणू रानातले ते शेर.
आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये कामत बंदरामध्ये पहिल्या नंबरला आलेली बैलगाडी आहे पडोलांची. तर आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर आज सलग आपली पहिल्या नंबरमध्ये गाडी येते, तर काय सांगणार आज?
खूप आनंद झाला. गेल्या वर्षी दोनदा हॅट्रिक चुकली आमची, यंदा हॅट्रिक पूर्ण झाली त्याबद्दल आनंद खूप आहे.
हा, ही आता तुमची हॅट्रिक पूर्ण झाले त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
पूर्ण झाली.
आणि यापुढे सुद्धा तुमची गाडी हॅट्रिक सतत हॅट्रिकमध्ये येते अशी शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
आणि गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
संदीप पाटील मल्याण.
हो काय, ड्रायव्हर तिथं काय करामत आहेत.
हो, जॉकीचा नाद नाही करायचा आमच्या.
आणि बैलांची नावं आपल्या परत एकदा सांग.
हा बुलेट पाहिजे आणि तो गिरडी पाहिजे, मोरकी पाहिजे.
हा, बैलांचा तुम्ही समोर बघता, बैल किती असे सुंदर असे बैल आहेत ना देखत.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, कामत बंदरामध्ये 2 नंबरला आलेली, फायनल गटामध्ये 2 नंबरला आलेली गाडी कमाने बंधू. तर आज काय सांगाल, आज 2 नंबरला आपली गाडी आली तर काय वाटतंय, कसं वाटतंय आज तुम्हाला?
खूप आनंद होतोय. 2 नंबर आली गाडी, काही पावलासाठी आमची गाडी 2 नंबर झाली, त्याचं थोडंसं दुःख पण आहे, पण ठीक आहे, बैलगाडी तसं होतं.
हा, आता ह्या सीझनमध्ये आपण किती लगातार बक्षीस मारलेत?
आतापर्यंत 3 वेळा शर्यत हाकलली, 2 वेळा गाडी आपली काशीदला गाडी आपली पहिली आली, सारळला गाडी जरा आमचं नियोजन चुकलं, गाडी सुटताना वगैरे असं.
दुसरा. ह्याच्या आधी सारल पुलावर काशीदला आलेली. आपल्या बैलांची एकदा नावं सांगा.
हा छब्या तो सुंदर.
तर अशीच गाडी तुमची नंबरामध्ये हो ह्या शुभेच्छा. आणि ना देखच
बैलगाडी शर्यत.
त्यांचा मित्र परिवार बघू शकता.
तर मित्रांनो, कामत बंदरामध्ये सेमी फायनल गटामध्ये 3 नंबरला आलेली गाडी निवास भगत. तर आज आपली गाडी 3 नंबरला आली, तर काय सांगाल आज?
जोडी छान धावली आमची आज पण.
आज हा
हा लास्ट टाइम बैला शिंगा अडकलेलं होतं, पण आज चांगली जोडी धावली.
शिंगा अटकलेली बैलांमुळे तर हो. तर आपली ही जोडी कुठली बैलांचे नाव आपले आता?
हा नखऱ्या आणि तो तलवार, नेहमीचीच जोडी.
हा, नेहमीच जोडी. आणि आपला बाईजा बैल काय झाला आता?
बैजा आवाजला उतरेल.
मग आता जे हां हां ओके, मग ते आता डायरेक्ट तुम्ही तिकडं फायनलला.
चालू आहे बैल, ही जोडी धावते आणि बैलाला आराम दिलाय. आवासला आवासला फायनल हाकलणार.
ओके, तर आज तुमचा तिसरा नंबर आला त्याबद्दल अभिनंदन आणि यापुढे सुद्धा असेच बक्षीस पात्र होते या आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
चला.